मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी शांतता रॅली काढली आहे. या शांतता रॅलीचा समारोप नाशिकमध्ये होणार असून या पार्श्वभूमीवर पोलिसांचा अतिरिक्त बंदोबस्त वाढविण्यात आलाय. nashik पोलिसांकडून 1500 पोलीस अधिकारी आणि कर्मचारी तैनात करण्यात आले असून या व्यतिरिक्त SRPF आणि CRPFच्या तुकड्या देखील सज्ज आहेत. त्याचप्रमाणे साध्या वेशातील पोलीस या सगळ्या रॅलीवर लक्ष ठेवून असणार आहेत. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी nashik पोलीस सज्ज असल्याचं पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण यांनी सांगितले आहे.
आजच्या रॅलीच्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. यामध्ये सुमारे 1500 पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांचा बंदोबस्त सकाळपासूनच तैनात करण्यात आलेला आहे. यामध्ये ट्रॅफिकचा वेगळा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे आणि ज्या मार्गावर रॅली जाणार आहे त्या मार्गावरची सर्व ट्रॅफिक इतर मार्गाने डायव्हर्ट करण्यात आलेली आहे. मार्गावर ठिकठिकाणी ज्या ज्या बाजूंनी जनसमुदाय येऊ शकतो अशा सर्व ठिकाणी पार्किंगच्या वेगवेगळ्या जागा निश्चित करून त्या ठिकाणी पार्किंग करण्याबाबत यापूर्वीच सर्वांना सूचित करण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी वेगळा बंदोबस्त आहे. याशिवाय आपत्कालीन परिस्थिती आल्यास हाताळण्यासाठी SRPFची कंपनी देखील तैनात करण्यात आलेली आहे. तसेच रायट कंट्रोल पोलीस देखील या ठिकाणी तैनात आहेत. सर्व रॅलीवर लक्ष ठेवण्यासाठी पुरुष तसेच महिला साध्या वेशात देखील सर्व मार्गावर आणि संपूर्ण शहरामध्ये तैनात करण्यात आले आहेत आणि जे काही व्यक्ती रॅलीमध्ये बाधा आणू शकतात अशा व्यक्तींना यापूर्वीच ताब्यात करून पोलीस स्टेशनला डिटेन करण्यात आलेला आहे. सर्वत्र योग्य नियोजन झाले, रॅली शांततेमध्ये पार पडेल. संपूर्ण शहरातच या अनुषंगाने बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. सर्व जे काही ठिकाण आहेत चौका चौकामध्ये सर्व ठिकाणी बंदोबस्त लावण्यात आलेला आहे.
छगन भुजबळांच्या घराच्या इथले पण सिक्युरिटी वाढवण्यात आली.
सर्व ठिकाणी जे जे काही शहरामध्ये ठिकाण आहेत अशा सर्व ठिकाणी बंदोबस्त लावण्यात आलेला आहे.
ड्रोनच्या माध्यमातून काही लक्ष ठेवण्यासाठी काही
ड्रोन तसेच व्हिडिओ कॅमेरे हे देखील पब्लिकवर लक्ष ठेवण्यासाठी सज्ज आहे.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी चंद्रकांत बर्वे, nashik.